नमस्कार, आज मी आपल्याला हॉटेलमध्ये पनीर फ्राय आणि पनीरचे भजे कसे करतात हे करून दाखवणार आहे. शक्यतोवर आपण नेहमीच बेसन पिठाचे भजे करीत असतो. आज थोडे वेगळ्या प्रकारचे पनीरचे भजे मी आपल्याला करून दाखवणार आहे. चला तर बघूया हे पनीरचे भजे आणि पनीर फ्राय. हे पनीरचे भजे करण्यासाठी सर्वात आधी मी 200 ग्रॅम पनीर पाण्याने स्वच्छ धुवून घेतले व नंतर अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये ठेवून दिले. यामुळे बाजारातून आणलेल्या मऊ पनीरला कडकपणा आला. हे पनीर थोडे कडक म्हणजे थोडे थाट झाल्यामुळे याला हवा तसा आकार देणे सोपे जाते. मला आज पनीरचे भजे करायचे असल्यामुळे मी पनीरचे लहान लहान काप करून घेतले. आपण आपल्या आवडीप्रमाणे वेगळ्या आकाराचे काप देखील करू शकता. आपण जर फक्त पनीर फ्राय करीत असाल तर थोडे मोठ्या आकाराचे पनीरचे काप करावे. पनीरचे लहान लहान काप तयार करून झालेले आहेत, ते एका बाउलमध्ये काढून घेतले. या पनीरमध्ये अर्धा लहान चमचा भरून लाल तिखट, अर्धा लहान चमचा भाजून बारीक केलेली जिरा पावडर, अर्धा लहान चमचा भरून काळ्या मिरीची पावडर, 1 चमचा भर आलं लसूण पेस्ट, तसेच अर्धा चमचा भर काळे मीठ, अर्धा चमचा जाडसर बारीक कुटलेल्या लाल मिरच्याची पावडर, तसेच अर्ध्या लिंबाचा रस व 1 चमचा भर तेल घालून हे सर्व मसाले या पनीरमध्ये चांगले मिक्स करून घेतले. पनीर व मसाले चांगले मिक्स झाल्यानंतर या बाउलवर झाकण ठेवून हे मसाले पनीरमध्ये मुरण्यासाठी मी 20 ते 30 मिनिटे बाजूला ठेवून दिले. पनीरमध्ये मसाले मिसळून बाजूला ठेवले तोपर्यंत दुसऱ्या बाजूला एका बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ चाळणीने चाळून घेतले. यामुळे बेसन पिठातील गाठी फुटून हे बेसन पीठ चांगले सुटसुटीत मोकळे होते व त्यामध्ये एक पोकळी तयार होते. शिवाय बेसन पिठामध्ये डाळीचे तुकडे किंवा इतर काही असेल तर ते चाळणीमध्ये राहते. बेसन पीठ चाळून झाल्यानंतर याच चाळणीमध्ये मी एक मोठा चमचा भर कॉर्नफ्लोअर टाकून ती देखील चाळून घेतली. या कॉर्नफ्लोअरमुळे भजे थोडे कुरकुरीत होतात. आपण कॉर्नफ्लोअर ऐवजी तांदूळाची पिठी देखील वापरू शकता. कॉर्नफ्लोअर चाळून झालेले आहे. आता या बेसन पिठामध्ये मी थोडी हळद घातली, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, तसेच अर्धा चमचा भरून जाडसर बारीक केलेल्या लाल मिरच्या व धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच 1 चमचा भर भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली. यानंतर अगदी थोडे थोडे पाणी टाकून बेसन पिठाचे हे मिश्रण चमच्याने एकसारखे एका दिशेला फिरवत फेटून घेतले. थोडे थोडे पाणी घातल्यामुळे या बेसन पिठाच्या गाठी होत नाहीत व एकाच दिशेला चमचा एकसारखा फिरविल्यामुळे बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये हवा चांगली मिक्स होते व बेसन पिठाचे हे मिश्रण छान हलके तयार होते. हे मिश्रण 5 मिनिटे एकसारखे चांगले असेच फेटून घ्यायचे.
पनीरच्या भज्याच्या मिश्रणामध्ये मी खाण्याचा सोडा घातलेला नाही, त्यामुळे असे फेटून घेणे गरजेचे आहे. आपण जर या मिश्रणामध्ये खाण्याचा सोडा घातला तर हे फेटून घेण्याची गरज राहत नाही. आपल्याला आवडत असेल तर आपण या मिश्रणामध्ये थोडा ओवा घालू शकता. पनीरचे भजे असल्यामुळे मी या मिश्रणामध्ये ओवा घातलेला नाही. बेसन पिठाचे हे मिश्रण अगदी छान फेटून झालेले आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेले आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे हे मिश्रण तयार करून घेतलेले आहे. पनीरचे भजे करण्यासाठी या ठिकाणी 1 कप बेसन पिठामध्ये अर्धा कप पाणी घालून भज्यासाठी हे बेसन पिठाचे मिश्रण मी तयार केलेले आहे. असे मिश्रण असेल तरच पनीरचे भजे छान तयार होतात. आता आपण बघू शकता कशा प्रकारे भज्यासाठी बेसन पिठाचे हे मिश्रण तयार झालेले आहे. मसाले मिक्स करून ठेवलेल्या पनीरला अर्ध्या तासानंतर उघडून बघितले तर मसाले छान या पनीरमध्ये मुरलेले आहेत. आता हे पनीरचे भजे करण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. हे पनीरचे भजे तळण्यासाठी तेल किती गरम करायचे, तर तयार केलेल्या बेसन पिठाचा एखादा लहानसा गोळा या गरम तेलामध्ये टाकल्यानंतर हळूवार वरती येऊन तरंगू लागला म्हणजे हे तेलाचे तापमान पनीरचे भजे तळण्यासाठी योग्य आहे असे समजावे. तसेच एखादी लाकडी काडी किंवा एखादा लाकडी चमचा कढईतील तेलामध्ये मी ज्याप्रमाणे ठेवलेला आहे तसे ठेवून बघावे. या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की कशा प्रकारे बुडबुडे वर येत आहे. आता हे पनीरचे भजे तळण्यासाठी तेलाचे तापमान अगदी योग्य आहे. यानंतर भजे करण्यासाठी तयार केलेल्या बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये मसाले लावून तयार केलेले पनीरचे काप एक एक करून बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये बुडवून गरम तेलामध्ये एका लहान चमच्याने टाकून न हलवता असेच 1 मिनिट तळण्यासाठी ठेवून दिले. एका मिनिटामध्ये हे भजे हळूवार तेलावरती तरंगू लागले. आता हे भजे झाऱ्याने हलवून घेतले. पनीरचे भजे तळण्यासाठी तेलाचे तापमान जास्त नको, म्हणजे खूप जास्त गरम तेलामध्ये पनीरचे भजे तळण्यासाठी टाकायचे नाही. जर तेल खूप जास्त गरम झाले असेल तर थोडा वेळ गॅस बंद करून नंतर भजे त्या गरम तेलामध्ये टाकून तळून घ्यावे. आता पनीरचे भजे छान तळून झालेले आहेत व थोडा लालसर रंग या भज्यांना आलेला आहे. हे भजे झाऱ्यामध्ये काढून त्यातील तेल निथळून घेत बटर पेपरवर एका टोपलीमध्ये मी काढून घेतले. आता परत मसाल्यामध्ये मुरलेले पनीरचे काप बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये बुडवून एक एक करून जितके बसतील तितके या कढईतील गरम तेलामध्ये टाकून 1 मिनिट असेच तळण्यासाठी ठेवून दिले. तोपर्यंत गॅसवर दुसऱ्या बाजूला एका गरम नॉनस्टिक पॅनमध्ये मसाले घालून तयार केलेले पनीरचे काप थोडे थोडे अंतर ठेवून फ्राय करण्यासाठी ठेवून दिले. हे पनीरचे काप फ्राय होत आहे तोपर्यंत दुसऱ्या कढईतील पनीरचे भजे झाऱ्याने मध्ये मध्ये हलवून घेतले. तसेच नॉनस्टिक पॅनमधील पनीर देखील थोड्या थोड्या वेळात पलटून घेतले. हे पनीर फ्रायचे पनीर देखील सर्व बाजूने पलटून घेत चांगले लालसर रंग येईपर्यंत व कोरडे होईस्तोवर कमी आचेवर चांगले फ्राय करून घेतले. दुसऱ्या बाजूला कढईतील पनीरचे भजे देखील चांगले क्रिस्पी व लालसर रंग येईपर्यंत मंद आचेवर तळून घेतले. एकाच वेळी गॅसवर एका बाजूला पॅनमध्ये पनीर फ्राय तयार करून घेतले व दुसऱ्या बाजूला कढईमध्ये पनीरचे भजे तळून घेतले. पनीर फ्राय करण्यासाठी आपल्याकडे नॉनस्टिक तवा असेल तर त्या तव्यावर थोडे मोठे आकाराचे व बिन तेलाचे पनीर फ्राय आपण करू शकता. ज्यांना वजन कमी करायचे असेल त्यांच्यासाठी अशा प्रकारे हा पनीर फ्राय अगदी उत्तम आहे. तसेच पनीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने व कॅल्शियम असते, त्यामुळे पनीरचा वापर आपल्या आहारामध्ये नेहमी असला पाहिजे. आता आपण बघू शकता पनीरचे भजे छान तळलेले आहेत व दुसऱ्या पॅनमधील बिना तेलाचे पनीर फ्राय देखील छान कोरडे व लालसर रंगाचे परतून झालेले आहे. हे पनीर फ्राय मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतले. दुसऱ्या कढईतील पनीरचे भजे देखील झाऱ्यामध्ये घेऊन त्यातील तेल निथळून घेत बटर पेपरवर टोपलीमध्ये काढून घेतले. तयार केलेले पनीरचे भजे थोडे देखील तेलकट होत नाहीत, शिवाय चवीला देखील खूप छान लागतात. एक दोन भजी कापून बघितली तर छान खरपूस तळलेली आहेत व पनीर आतून छान जाळीदार झालेली दिसत आहे. हॉटेलमध्ये मिळणारे पनीर फ्राय व पनीरचे भजे आपण घरीच चांगल्या प्रकारे करू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही हॉटेलसारखी पनीर फ्राय आणि पनीरच्या भज्यांची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.